अमळनेर तालुक्यातील मंगळूर येथील परिसरात तुषार चौधरी राहणार मारवाड तालुका अमळनेर हमो प्रताप मिल अमळनेर या तरुणाचा मृतदेह हो। शुक्रवारी सहा डिसेंबर रोजी सकाळी आठ वाजता आढळल्याने खळबळ उडाली होती अनैतिक संबंधातून तरुणाचा खून केल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे त्यानुसार पोलिसांनी तांत्रिक माहितीच्या आधारे फरार झालेला संशयित आरोपी प्रियकर सागर चौधरी व पस्तीस राहणार दोंडाईचा जिल्हा धुळे आणि मयताची पत्नी पूजा तुषार चौधरी राहणार प्रताप मिल अमळनेर पोलिसांनी ताब्यात घेतला आहे अशी माहिती पोलीस अधीक्षक डॉ महेश्वर रेड्डी यांनी पत्रकार परिषदेत दिली <laughs> आज सकाळी अंदाजे साडेसात वाजता मंगरुल येथे एका पुरुष इस्मानचं बॉडी इथं सापडलेल्या होत्या आणि लोकांकडून माहिती पडल्यानंतर पोलीस इथं पोचलेलं आहे आणि त्या बॉडीचं ओळख पटलेलं आहे त्या त्यांचं नाव आहे तुषार चिंदू चौधरी असं यांचं नाव आहे जे माहितीस माणसा आम्ही त्यांच्या घरच्या लोकांचा आम्ही संपर्क केलेला आहे संपर्क केल्यानंतर त्यांच्या घरच्या लोकांचा फिर्यादीवरून अनोलकी माणसांनी त्यांना मर्डर केलेलं आहे असा आम्ही गुन्हा दाखल केले होते आणि काल रात्री अंदाजे साडेनऊ वाजता घराच्या बाहेरून काहीतरी काम आहे निमित्त दहा मिनिटात येतो म्हणून सांगून बाहेर पडल्या होत्या आणि काल रात्रभर तर घरी आलेलं नाही आहे आणि सकाळी आज सकाळी त्यांचा प्रेत सापडल्या होत्या आणि ते पूर्ण विषयावर आम्ही तपास चालू करत असताना चालू करत असताना म्हणजे एका माणसा जे धुलेमधलं दोंडायचं राहणाऱ्या या माणसं यांना मर्डर केलेलं आहे याविषयी आम्हाला कात्रीशीर डिटेक्शन झालेलं आहे त्याचं नाव आहे सागर राजू चौधरी वय तीस वर्ष आणि ह्याचं अजूनही विचारपूसमध्ये अधिक विचारपूसमध्ये ही माहिती पडलं की ही जे माहितीसमय त्यांचं वाईफ पूजा पूजा चौधरी ह्यांचं आणि सागर या दोघांचा सा इलिसिट अफेअर होत्या इलिसिट अफेअरमधून ह्या मर्डर झालेल्या असं माहिती पडलं आहे हेड इंजुरी आहे म्हणजे नेमका कोणता वेपन वापरलेला आहे दगड वापरला असं आम्हाला मं आता प्रधानदृष्नी समजत आहेत पण अजूनही म्हणजे आत्ताच आरोपींना ताब्यात घेतलेला आहे नेमका कोणता वेपन वापरला आपल्याला इन्व्हेस्टिगेशनमध्ये माहिती पडते सध्या दोन आरोपी आहे ते दोन्ही नाव आपल्याला आता सांगितलं होतं सागर बापू चौधरी आणि पूजा चौधरी पूजा चौधरी पूजा चौधरी मैतानचा वाईफ आहे